जय महाराष्ट्र पब्लिक, कसे आहेत सर्वजण? आशा करतो तुम्ही सर्वजण ठीक आहे. नांदेडमध्ये भयानक थंडी चालू आहे आणि मी सकाळी सकाळी मस्त तयार झालो. आपल्याला कुठं जरा विशिष्ट ठिकाणी जायचं आहे. सर्वात पहिले आपण आता घरून निघूया. मस्त मम्मी जेवण वगैरे बनवते, पण आज आपल्याला लंच वगैरे सर्व बाहेर आहे. तर चला माझ्यासोबत. बघू शकता मस्त आम्ही निघालो. इकडं आहे डोमोबाई आणि इकडं मुन्ना, इकडं मिरजबाई दिसतंय ना. तर आम्ही एका मस्त अशा विशिष्ट प्लेसला चाललो. तर आपला ट्रॅव्हलिंग सुरू झालाय. क्या बोलते भाई लोग?
बस का
बस मजे आने वाली है सिर्फ वहाँ पे.
मजा आएंगे, एंजॉय करेंगे, <laughs>
फुल. एक गिरीश का गाना सुनेगा क्या? बहुत भारी. चलो दोस्तों,
देखेंगे उधर लोगों को.
सो गाईस चला आता आपण जरा थांबलो इथं, आपण मस्त उतरूया एक मिनिट. सो गाईस चला आता आपण फर्स्ट क्लास ब्रेकफास्ट करूया इकडं. मस्त गाडी पार्क केली इथं आणि हे बघा आपले पट्टर दिसतात काय मस्त. आता इकडं कसा आहे भाऊ टेस्ट? मस्त इडली घेतली, इकडं बी इडली वडा आणि मुन्ना आहे बघा इकडं आहे. मस्त असा गरम गरम. कसा बोलता हो, क्या टेस्ट वेस्ट पसंद आहे ना? आणि मित्रांनो मी घरी भजी भाकर मस्त ताव मारलो होतो, त्याच्यामुळे आपला कॅन्सल आहे. यांना आता खाऊ दे आणि त्यानंतर आपण जाऊया. तो भाऊ ने अभी सेकंड लॉट लिया है इडली का, एकदम सॉफ्ट. काय म्हणतो मुन्ना, कशी वाटली?
छान एक नंबर,
एक नंबर आहे. मस्त सकाळी सकाळी मॉर्निंग ब्रेकफास्ट. क्या बोलता भाऊ?
एकदम बढ़िया है.
गिरीश का गाना सुनेगा? गिरीश का हळू का भाऊ, हळू का, गरम गरम आहे बस.
होता क्या ऐसा?
ब्लूटूथ से कनेक्ट होता ना.
तर मित्रांनो आता आपण मी तुम्हाला सांगतो कुठं चाललोय. आपण चाललोय माळेगावला. मस्त असा धमाल करायचा तिथं. आम्ही सगळेजण आता ब्रेकफास्ट वगैरे झालंय. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आपण आता या रोडनं पुढे जाणार आहोत माळेगावला. So let's go. तर मित्रांनो काहीशा अंतरानंतर आपण आता जवळपास आलेलो आहे आणि आता इथे बघा हे बघता मस्त आपण आपल्याला इकडे यायचंय जेवायला. बघू आता संध्याकाळी. आणि हे जे पब्लिक दिसतंय ना समोर, पूर्ण पब्लिक मित्रांनो माळेगावला जाते. स्पेशली आज विकेंड संडे आहे. आणि थोडं आता आपण गाडीमध्ये आपल्या गाडीला पण जेवण वगैरे करू घालूया. काय म्हणता मंडळी?
हा बरोबर, जेवण करू आलो गाडीला पण येताना
भाऊ वो आगे वाली गए वाली गाड़ी कैसी थी बोल?
गाड़ी अच्छी थी.
बहुत बढ़िया थी भाऊ.
ओ फिर अपन पीछे जाके चिपका के लगा दे भाई उसको, छुमा के पीछे मागी दे बघाय सिक्युरिटी
हा दमसे भाऊ, भाऊ दमसे. तर मित्रांनो आता बघा आमच्या समोर कोण आहे, महाराष्ट्र पोलीस. आणि आता फटाफट आपण जाऊया, यांच्यासोबतच जायचं आपल्याला, इथून कंटिन्यू करायचंय. इकडे बघू शकता आपण पोहोचलेलो माळेगावला.
म्हणा काय
भयंकर अशी गर्दी आहे आणि आता आपण पार्किंगसाठी जागा शोधतोय. तुम्ही जिकडं बघितलं तिथं फुल अशी गर्दी आहे.
फर्स्ट क्लास. कुठं तर गाडी गाडी लावूया आपण, त्यानंतर जाऊया.
जागा दुसऱ्यामध्ये घाला ना.
हे इकडं दिसतंय, इकडं आपण मस्त पार्किंग केली. आणि बघा इथं सगळेजण आम्ही फ्रूट घेतलेत.
थोडं टाक भाऊ, थोडं याच्यामध्ये टाक.
चला आता फ्रूट खाऊया सगळे.
बस बस बस. कसं तुझं 24 तास चालू आहे बिझनेस? 24 तास चालू आहे.
अगले साल मैं लगा था यहाँ पे. आणि भयंकर ऊन आहे इकडं. या उन्हामध्ये रिफ्रेशिंग वाटतं एकदम.
लेंगे रे आपण जाते काय.
किती भारी आहे बघा, घोडे आहेत इकडं. आणि इथं दिसते तुम्हाला कोणाकोणाचे आहेत. भारी अशा प्रकारे. आणि हे जे सगळं दिसतंय आता इथं आपल्याला अजून बघायचंय. हात नाही लगा नाही का भाऊ? तर हे आपले मामा आहेत आणि हे इकडं बघू शकता, हे कोणता कोणता आहे मामा हे?
बाबा ते जात असते ते कोणती वाली जात? मारवाडी. मारवाडी जात भारी आहे कलर एक नंबर.
आणि तुम्ही बघू शकता या घोडीचं नाव आहे नीलम.
बरोबर बघतात समजते.
म्हणजे निगराणी तेवढी नाही, तर निगराणी कसं पहा.
आपले भाऊ लोक आता मस्त. काय म्हणता भाऊ, कसा वाटला?
मस्त छान दिसतंय, छान छान.
कसं आहे भाऊ?
दुसरा नंबर आणला ना.
हो का?
दुसरा.
कोणत्या ह्याच्यावर मामा?
दोन दातीमध्ये. हा, दोन दात.
हा अच्छा, बघा या श्वानाचं जे आपलं सॉरी हे जे घोडी आहे याचा दुसरा नंबर आलेला आहे.
दोन दातीमध्ये. हा, दुसरा नंबर आणला दोन दातीमध्ये.
डोळे बघ की त्याचे
बघू शकता बघा, मस्त एकदम.
ब्ल्यू आईज.
दोन दाती दुसरा नंबर.
तर मित्रांनो हे बघू शकता, आता आपण तिथं फोटोशूट वगैरे करतोय. परळी वैजनाथ आलेला आहे हा घोडा आणि याचं नाव बादल आहे.
कुठून? परळीवरून?
परळी वैजनाथ.
हो का? आमची सासरवाडी आहे.
हा भाऊची सासरवाडी आहे.
आपल्याच घरी जायचं रे तू. ये बघ.
भिऊ नको, भिऊ नको. आणि हे आपले मामा आहे.
त्याच्या फक्त पायाला भियायचं, दुसरीकडे भिवून फायदा.
छान असं बघायचा कलर वगैरे बघा कसा भारी आहे, एकदम मस्त. आणि धनंजय मुंडे यांचं हे घोडा आहे, 8 वर्षाचा आहे जवळपास.
आणि म्हणून बाहेर उभ्या असणाऱ्या माझ्या गोड तरुण आमच्या गेट समोरील आणि विशाल ट्रकमध्ये दोन तडाख्यानं तिकीट विक्रीला सुरुवात झाली. आपला माना सन्मानाचं तिकीट घ्यायचं आहे. आमच्या नवरंगी बोर्डमध्ये प्रवेश करायचा.
तर हे बघा, इकडं आम्ही सीट चेंज केली आहे. कैसा बोलता भाऊ, कैसा लगा?
चांगला आहे.
चांगला होता.
मेघालय मारे
तो चलो, आम्ही आपण निघले आणि थोडं आम्ही एन्जॉय पण बरंच केला, म्हणजे मध्ये आम्हाला शूटिंग वगैरे करता आली नाही.
ओव्हर गेलता एक 2 मिनिटं का
सो चला, आता कुठं जर मस्त एक ढाबा बघूया आणि लंचसाठी आपण थांबूया.
एक बघ.
आणि इकडं आपला भाऊ ऑर्डर देतो. भाऊ, फटाफट ऑर्डर दे. व्हेज आहे, प्युअर व्हेज. आणि एक आमचा माणूस जरा गेलेला आहे.
गिरायक हो जा.
काय झालं भाऊ?
ह्याला बघून वाटायला की चांगला आहे.
अच्छा.
खा ना.
एंडिंग.
तर बघा मित्रांनो, इकडं आलंय पनीर आणि मसाला पापड.
ना अच्छा नाही लग रहा.
हे नाचणीचं कशाचं पापड आहे भाऊ?
नागली बाबा नागेली.
नागेली पापड. आणि पनीर एकदम बढिया आहे मित्रांनो, गरम गरम आहे. कैसा आहे मिरज भाऊ?
एकदम बढ़िया.
चीज
मोठा विजय उत्सव आम्ही करतोय.
मस्त. इकडं मसाला पापड.
सर्व इतके आनंद झालाय आम्हाला की ज्यांनी ज्यांनी माझ्यावर टीका केली त्यांच्या टीकेवर मात म्हणजे आमचा विजय.
वो खा मत, ये खा. पापड़ में.
रमेशजी बाळसकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कोणती पार्टी.
ये चटनी.
सो मित्रांनो, इथं स्टार्टर खाल्लाय फक्त आणि हे पाठीमागे हॉटेल बघू शकता, तंदूर नाही, काय नाही. खूप वेळ झाला, आता फटाफट आपल्याला निघायचं इथून. हा.
जबरदस्त बिरयानी खाएंगे हम.
तर मित्रांनो, आता आम्ही सोनखेडचं जे बायपास घेतला नाही, ब्रिजहूनच आलो आणि थोड्या अंतरावर एक मस्त असं रेस्टॉरंट आहे. तर आपल्याला तिथं जाऊन आता जेवण करायचं. अजून मूड खूप ऑफ झालेला आहे.
ये स्पेशल स्पेशल.
तर मित्रांनो, बऱ्याचशा वेळानं तर थोडा आमचा पगा असा झालेला होता आणि आता एका ठिकाणी आलो चांगलं. तुम्ही अँबियन्स बघा किती मस्त आहे.
तयारी तयारी.
आणि आता आपण भारी आता एक जेवण ऑर्डर केलंय.
ह्याची नाही त्याची तयारी.
तो भाऊ व्हेज हॉटेल है, अपन नॉन वेज नहीं खाते. तो चलो मस्त, अभी अपना खाना वाना आने के बाद अपन दिखाते.
बरोबर.
इकडे बघू शकता, मस्त हे काजू करी आले आणि इकडं पनीर आणि तिकडे एक पनीर मस्त. आणि याच्यात हे बास्केट बघताय का, असली भारी आहे बास्केट मस्त. तंदूर वगैरे आले. तर आपण तर भाऊ, कसं वाटतंय?
कडक कडक आवाज कडक कडक.
ॲटमॉस्फिअर कसं आहे भाऊ ॲटमॉस्फिअर?
छान आहे, फारच सुंदर.
छान आहे.
मित्रांनो, मी तुम्हाला बाहेर गेल्याच्या नंतर दाखवतो, कारण ह्या जेवणाचा असा स्मेल वगैरे एवढा भारी येतोय.
सेपरेट रूम आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि हे आपले आडे भाऊ यांनी आम्हाला सर्व करतात. तर चला फटाफट आपण घेऊया.
राहू दे, द्या तुम्ही ते गावरान.
मस्त हे इकडे दिसतंय, हे काजू आहे.
एक चमचा टाकू दोन.
चला, मी हे काजू घेतो.
मसाला एक चमचा टाक.
हे मसाला फक्त.
एक घास एक.
अरे खान टाक, खान ते.
नाही नाही, नको. बस, चलो, ओके.
आणि हे दिसतंय ना,
चुरकी खाणार आहे तंदुरी.
फ्रेश करे.
हे पनीर. कसं आहे पिंटू, मुन्ना, कसं वाटलं जेवण भाऊ?
एक नंबर.
मस्त, एकदम जबरदस्त. आता मी बिझी सांगू शकत नाही.
चला, आता आम्ही फटाफट ताव मारतो इथं, कारण खूप भूक लागलेली आहे. मस्त काळा मसाल्यामध्ये बनवलेलं आहे सगळं मस्त. आता शेवटीला हे जिरा राईस घेतलाय आणि आपण जिरा डाळ एक सांगितलंय. काळ्या रस्स्यामध्ये एकदम अप्रतिम भाजी होती मित्रांनो. मस्त ताव मारताय, थोडं झणझणीत होतं आणि मस्त मिरज भाऊ एकदम ताटली असा. क्या बोलता भाऊ, कैसा है?
एकदम जबरदस्त है, एक जीरा नहीं छोड़ना चाहता हूँ.
ओ my God, हाथ से पोंछ ले फिर, ऐसा है, देख, ऐसा ऐसा.
पहले प्रोफेशनल, फिर उसके बाद
या ओ प्रोफेशनल. ये चार दीवारी में तेरे को कौन प्रोफेशनल देख रहा है रे भाऊ? बीप आ जाएंगे अभी.
व्हिडिओ निकाल रहा है चूतिया.
आणि आता आपली इकडे जिरा डाळ आली, सॉरी.
हाँ.
आपण कधी रे?
मग एवढी किनवट साईड आहे इस्लापूर मला.
3 वर्ष हा इसला आपण घणे पामण खूप धानोरा फिनोरा.
हो चलो. हा. धानोरा, हाँ.
धानोरा.
छान असं जेवण झालं, मस्त जेवण होतं मित्रांनो. चला आता बघा, सगळे पंटर निघालेत आपले, फटाफट जाऊया. बेस्ट हॉटेल आहे, मी तुम्हाला दाखवतो बाहेरून. मस्त हे हॉटेल होतं. ॲम्बियन्स बघू शकता किती छान होता. जय अंबिका ढाबा म्हणून आहे.
चलो, अभी मैं तुम्हें पान खिलाता हूँ.
काय पान?
चटनी का पान भाग्यनगर.
चटणी का पान. आणि आता आपण इथून निघणार आहोत फटाफट हे गाडी.
चल, अपना चटनी का पान भाग्यनगर
सो चलो.
है ना, खा रहा है ना?
सो या ढाब्याला आपण आता बाय बोलूया. एकदम अप्रतिम मित्रांनो, हे नॅशनल हायवे 361 आहे आणि नॅशनल हायवे 361 वर हे धाबा आहे. तर चला फटाफट आपण आता गाडीत बसूया.
तो चलो भाई लोग जा रहे हैं और अपन मस्त आ गए घर पे. अभी चलो दुकान ओपन करेंगे. शेवटी मित्रांनो बघू शकता मी मस्त कॅफेवर आलेलो आहे आणि बाकीचे मित्र आपल्या घरी गेलेत. आम्ही सर्वजण सुखरूप घरी पोहोचलो आणि माळेगावच्या यात्रेमध्ये खूप सारं असं बघायसारखं होतं, एक्सप्लोअर करण्यासारखं खूप होतं. आता जर सायंकाळी आम्ही थांबलो असतो म्हणजे तिकडे जे झुला, मग त्याच्यानंतर मौत का कुवा, असे बरेचसे ॲक्टिव्हिटीज होते तिथं करण्यासाठी आणि ते दाखवता पण नाही आले काही काही, कारण कसं तिथं गाणे चालू होते, त्याचा नॉईस येत होता आणि आपल्याला कॉपीराईटचा पण इश्यू झाला असता. भारी असा दिवस गेला आजचा आपला. तिकडे जे घोडे आणि प्राणी वगैरे आले होते मित्रांनो, प्राणी एकदम बघायसारखे होते, त्यांचे ब्रीड वगैरे खूप माहिती घेतली. जवळपास आम्ही 5 ते 6 तास तिथं घातलो आणि बघण्यासारखं भरपूर आहे मित्रांनो. आवर्जून जा तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत. आणि ज्यांनी ज्यांनी नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. जय महाराष्ट्र.